शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यात तीन डिसेंबरपर्यंत थंडी, चार डिसेंबरपासून कडाका कमी होणार. पुढली मोठी बातमी निघते, गहू, हरभरा, कांद्यांच्या विम्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादकांना मिळाली गुड न्यूज, ऑक्टोबरपर्यंतचे दूध अनुदान देण्यास सुरुवात, आयुक्त यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राक्षसी बहुमत मिळाल्यावरही राजभवनात जाण्याऐवजी शेतात का जावं लागतंय, उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, लोकसभा निवडणुकीत फटका, सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, अजित पवारांची कबुली. पुढली मोठी बातमी निघते, डिसेंबरमध्ये लाडकी बहीण ते पीएम किसानसह योजनेचे पैसे मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, थंडीची प्रतीक्षा कायम, आठ जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बनावट शेतकऱ्यांकडून एक रुपया पीक विमा भरत कोट्यवधी रुपये लाटण्याचा प्रयत्न. पुढली मोठी बातमी निघते, पंकजा मुंडे बावनकुळे यांचं मंत्रिमंडळात कमबॅक, नितेश राणेंना लॉटरी, संभाव्य मंत्र्यांची पहिली यादी समोर. पुढली मोठी बातमी निघते, सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीचे विनाअट नुकसान भरपाई रक्कम आठ दिवसात जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.